आपल्या सगळ्यांचेच प्रिय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालतो.
अजित दादा म्हटले की मी बारामतीत साहेबांच्या मुलासारखा आहे. काही लोक इमोशनल गेम करतायत की साहेबांची ही शेवटची निवडणूक आहे.
अरे, साहेबांची शेवटची निवडणूक आहे असे कुठला दुश्मन म्हणतोय? असं कधीच कोणाबद्दल बोलत नाही. अरे, तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. हे शॉकिंग आहे जर स्टेटमेंट असेल तर. असं एक तर आदरणीय पवारसाहेब इमोशनल कधीच दाखवत नाही. कुठल्याही नेत्याला इमोशन्स दाखवायला अधिकारच नसतो. त्याच्यामुळे आणि गेल्या 6 दशकाच्या राजकारणात शरद पवारांनी कधीही इमोशन्स वगैरे या गोष्टी कधीही केलेल्या नाही. त्यांनी कर्तृत्वावर, कष्टाने आणि विकासावरच मतं मागितलेली आहे. आणि मला तुम्ही म्हणताय हे मी ऐकलेलं नाही स्टेटमेंट. प्लीज हे दाखवताना पूर्ण रेकॉर्ड करा.
दादा म्हटले की मी मुलासारखा आहे साहेबांच्या, पुतण्यासारखं.
अर्थात आहेच ना, आम्ही कधी नाही म्हणले. आणि पुढे पण तुम्ही काहीतरी बोलला
मी मुलासारखा आहे आणि मी जिंकणार. काही लोक इथे इमोशनल राजकारण करतात.
नाही, पण अजून काहीतरी तुम्ही बोलला. तुम्ही म्हणला की शेवटचं इलेक्शन असं म्हण.
हा, शेवटचं निवडणूक आहे साहेबांचं असं म्हणून काही लोक इमोशनल करतायत.
हे पवार साहेबांचं आयुष्य किंवा कुठल्याही व्यक्तीचं, अरे विरोधक असला म्हणून काय, मलाही वाटतं की मोदीजी 100 साल नाही 200 साल जी आहे. अरे विरोधक असला म्हणून काय झालं, त्याचं शेवटचं इलेक्शन हे आमचे संस्कार नाही हो. आमची इच्छा आहे प्रत्येकाचं आयुष्य लंबी हो आणि आनंदी हो आणि लढत राहू ना, त्याच्यात काय. हे पहिलं आणि शेवटचं इलेक्शन असल्या गोष्टी कधी आम्ही बोलतही नाही आणि कुणाही बद्दल आम्ही कधी बोलणारही नाही. दुर्दैव आहे जर हे त्यांनी भाषा वापरली असेल तर.
काही तुमच्या गडचिरोली अहेरीच्या
धनंजय मुंडे म्हणाले
वर्षापूर्वी
उमेदवार भाग्यश्री आत्राम यांच्या पतीची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली, त्यात विवाहबाह्य संबंधापासून खंडणी सगळ्या कबुली केलेली आहे त्यांनी.
मी व्हिडिओ पाहिलेले नाही आणि कुठल्याही कुटुंबामध्ये जरी आमच्या विरोधी पक्षाचे असले तरी कुठल्याही कुटुंबाबद्दल इतकं गलिच्छ राजकारण सुप्रिया सुळेंनी केलं नाही आणि कधी करणारही नाही. आमच्या संस्कारातच बसत नाही. आणि विरोधी आमच्या जे लढतात ना त्यांचेही आले तरी असलं गलिच्छ राजकारण आम्ही कधी केलं नाही आणि करणारही नाही.
काही 5 वर्षापूर्वी एक बैठक झालेली होती, सत्ता स्थापनेसाठी ही बैठक झाली होती, ज्या बैठकीमध्ये अजित पवारांसोबतच फडणवीस, गौतम अदानी आणि शरद पवार साहेब देखील होते, असं अजित पवारांनी एका मुलाखतीत म्हटलेलं आहे.
भाजपा पहाटेचा शपथविधी, पहाटेच्या शपथविधी पहिले ठरलं होतं बा सोबत जात.
एक तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला अजित पवारांना विचारायला लागेल, कारण मी ऑन कॅमेरा तुम्हाला सांगते, रीड माय लिप्स, अशी कुठलीही मीटिंग झाली ह्याची माहिती मला नाही.
अदानीही सोबत होते.
ही झाली का नाही हे मला माहिती नाही. पहाटेच्या शपथविधीबद्दल आम्हाला कुणालाच माहिती नव्हतं, हे मी तुमच्या चॅनलवर अनेक वेळा बोललेले आहे. मला अजूनही तो दिवस आठवतो, मी झोपले होते, सदानंद सुळेंनी मला उठवलं आणि सांगितलं बघा काय चाललंय टीव्हीवर, जरा टीव्ही लावा. त्याच्यामुळे मला ह्या कुठल्याही किंवा आमच्या पक्षाला ह्या कुठल्याही मीटिंगबद्दल काही माहिती नाही, पहाटेच्या शपथविधीबद्दलही माहिती नाही. त्याच्यामुळे या सगळ्या याची मीटिंग झाली का नाही, कुठे झाली, काय झाली, या सगळ्याचं उत्तर हे अजित पवारांना द्यायला लागेल. आम्ही कसं देणार? आम्हाला माहितीच नाही तर आम्ही उत्तर कुठून देणार?
ताई, ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाकडून बॅग तपासणी केली जाते, आता यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी एक ट्विट केला आहे. त्यांनी म्हटलं की 5 नोव्हेंबरला त्यांची देखील बॅग कोल्हापूरमध्ये चेक झाली.
सातत्याने विरोधी पक्ष नेत्याच्याच बॅगा कशा होतात? उद्धवजींना टार्गेट केलं जाते रोज, उद्धवजींची, अमोल कोल्हेंची, असं कसं होऊ शकतं? आणि तुम्ही बघा योगायोग की ह्या maharashtra मध्ये भारतीय जनता पक्षामध्ये फक्त आमच्या गडकरी साहेबांची तपासणी झाली, बाकी कुठल्या नेत्याची झाली नाही.
देवेंद्र फडणवीसांनी स्वतः ट्विट केलं, आजही त्यांच्या बॅगची तपासणी झाली.
त्यांची झाली आहे, त्यांची 5 लाख.
आज कशी काय झाली? कारण का टीव्हीवर 2 दिवस एवढं उद्धवजींचं बोलल्यामुळे आज लगेच त्यांची तपासणी झाली. इतके दिवस का नाही झाली आधी? उद्धवजींच्या आधी का नाही झाली? आणि जर झाली असेल तर त्यांनी आधी का नाही सांगितलं? आता सांगून काय उपयोग?
भुजबळ साहेबांनी शरद पवारांना आरोप केले,
जितेंद्र
एक मिनिट, एक मिनिट, सगळ्या
शिवसेना.
आव्हाडांमुळे राष्ट्रवादीचं नुकसान झालं असं धनंजय मुंडे म्हणाले.
ठीक आहे. नाही, लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
भुजबळ साहेबांनी पवार साहेबांवर आरोप केले, शिवसेना पवार साहेबांनी फोडली असं त्यांनी म्हटलं.
या राज्यात गेले 6 दशकं काय होतं ते पवार साहेबांमुळेच होतं यार. पवार साहेबांवर बोलल्यावर हेडलाईन होते ना, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तर होऊ ना हेडलाईन जरा, काय प्रॉब्लेम आहे का? सशक्त लोकशाहीमध्ये आम्ही जसं बोलतो तसं ऐकायची ताकद आमच्यात असली पाहिजे ना, म्हणून तर ती लोकशाही आहे.
चालेल, thank you.
Okay, thank you.
Sule यावेळी माध्यमांशी संवाद साधत होत्या. सिंचन घोटाळ्याचे आरोप सर्वात आधी फडणवीसांनीच केले आणि त्यांच्यावर मी आता केस करणार असं त्यांनी म्हटलंय. दरम्यान शरद पवारांनी कधीच भावनिक राजकारण केलं नाही असं त्यांनी म्हटलं.
Zee 24 taas.